अक्षय तृतीयेच्या दिवशी स्त्रियांनी करा ही 11 कामे. नंबर 1, स्त्रियांनी सकाळी सूर्योदयापूर्वी उठावे. अनेकदा प्रयत्न करूनही घरात पैशाची कमतरता असते. गरिबी पाचवीलाच पुजली आहे का, असा प्रश्न नेहमी पडतो. कितीही प्रयत्न केले तरीही प्रयत्नांना यश येत नाही. या घरातील आर्थिक अडचणी दूर करण्यासाठी सूर्योदयापूर्वी उठावे. अनेकांना रात्री झोप न येण्याची समस्या सतावत असते. ज्यांना निद्रानाशाची समस्या असेल त्यांनी सकाळी लवकर उठावे, तशी सवय लावून घ्यावी. कारण जे लवकर उठतात त्यांना रात्री लवकर आणि निवांत झोप लागते. शिवाय लवकर उठल्यामुळे दिवसभराची कामे पूर्ण लवकर होतात. नंबर 2, घरासमोर पाणी शिंपडावे, सडा टाकावा. जुन्या काळी सकाळी लवकर उठून महिला अंगण स्वच्छ करायच्या, पाणी शिंपडायच्या, शेणाने सडा टाकायच्या. त्यावेळेला बघा लोकांची आर्थिक स्थिती आजच्या इतकी चांगली नसली तरीही घरातील लोक एकमेकांना बांधून राहत. आज हे पाहायला मिळत नाही. म्हणून स्त्रियांनी अंगण स्वच्छ ठेवावे. दरवाजात कधीही केरकचरा ठेवू नये. मुख्य दरवाजाही स्वच्छ असावा, कारण त्याच अंगणातून आणि दरवाजातून चांगल्या वाईट गोष्टी आत बाहेर करतात. आणि तुम्ही अक्षय तृतीयेला नक्कीच अंगण आणि दरवाजा स्वच्छ ठेवा. तसा तो रोजच ठेवायला हवा, कारण लक्ष्मी माता तिथूनच प्रवेश करते, हे लक्षात ठेवा. घरातील महिलेने सकाळी लवकर उठून स्नान करून तांब्याच्या तांब्यात पाणी घेऊन गंगाजल मिसळून उंबरट्यावर शिंपडावे. गंगाजल नसेल तर स्वच्छ पाणी घ्या, तेही योग्य आहे, कारण रात्रभर उंबरट्यावर धुळीच्या स्वरूपात नकारात्मकता जी आपल्या उंबरट्यावर तयार झाली आहे ती नकारात्मक ऊर्जा आपण घरात येण्या वाचून अडवू शकतो.
नंबर 3, प्रवेशद्वारासमोर सुंदर रांगोळी काढावी. दारासमोर रांगोळी काढण्याचे फायदे. मित्रमैत्रिणींनो, रांगोळी काढणे फार पूर्वीची पद्धत आहे. पूर्वी रांगोळी मिळत नसे तरीही स्त्रिया पिठाने रांगोळी काढत असत. पूर्वीपासून चालत आलेली ही पद्धत रांगोळी काढणे हे एक शुभचिन्ह आहे. प्रसन्नता आणते, मनाला मोहन जाणारे असते. रांगोळी काढण्याने घरात लक्ष्मीचा वास राहतो असे पूर्वज म्हणायचे. तसेच रांगोळी काढल्याने घरात नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव संचार करत नाही. रांगोळी काढल्याने घरात शुभ संकेत येतात असे देखील पूर्वीच्या लोकांचे एक धारणा होती. रांगोळी काढल्याने मन शांत होते. घराबाहेर सुंदर रांगोळी काढावी. धर्मासोबतच ही परंपरा मानसिक फायदेही देते. रांगोळी शुद्धता वाढवते आणि घरात उत्सवाचे वातावरण देखील निर्माण करते. रांगोळीमुळे देवी देवता लवकर आकर्षित होतात अशी एक मान्यता आहे. रांगोळी काढण्यासाठी मन एकाग्र लागते. ते ध्यान करण्यासारखे आहे. त्यामुळे मन शांत होते. जेव्हा एखादी व्यक्ती रांगोळीतील विविध रंग पाहते तेव्हा त्याचे मन प्रसन्न होते आणि तो आनंदाने आपल्या घरात प्रवेश करतो. नंबर 4, घरामध्ये गोमूत्र शिंपडावे. आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये गोमूत्राला महत्त्वाचे स्थान आहे. शुभ कार्यात काही अशुभ घडू नये म्हणून गोमूत्र शिंपडले जाते. त्यामुळे पूजा, लग्न किंवा अन्य कोणताही समारंभ असो त्यावेळी गोमूत्र शिंपडले जाते. तर तुमच्या कुंडलीतील ग्रहात दोष असल्यास किंवा वास्तुदोष असल्यास तुम्ही दर सोमवारी आणि शुक्रवारी थोडेसे गोमूत्र पूर्ण घरात शिंपडल्याने त्रास कमी होतो अशी एक धारणा आहे. त्यामुळे हे लक्षात घ्या, अक्षय तृतीया हा दिवस तुमच्या घरात वर्षभर कधीही अशुभ होऊ देणार नाही. त्यामुळे गोमूत्र शिंपडण्यास विसरू नका. गोमूत्र शिंपडल्याने आपल्या घरात देवी देवतांची कृपा राहते.
नंबर 5, उंबरठ्यावर हळदीचे लेपन करावे. हळदीचे लेपन केल्याने घरात सुख, शांती, समृद्धी नांदते. घरातील नकारात्मकता तसेच येणाऱ्या जाणाऱ्या लोकांचे नकारात्मक विचार यापासून संरक्षण होते. म्हणूनच हळद लेपन करावे. ज्योतिषशास्त्रानुसार घराचा उंबरठा हा ग्रहांचा केंद्रबिंदू मानला जातो. म्हणूनच असे मानले जाते की उंबरठ्यावर हळदीचे लेपन करावे. त्यामुळे घरातील वास्तू आणि ग्रहदोष दूर होतात. घराचा उंबरठा राहूशी संबंधित मानला जातो. म्हणूनच उंबरठ्यावर हळदीचे लेपन केल्याने राहूचे दुष्परिणाम घरातून दूर होत राहतात आणि घरात सुख, समृद्धी आणि वृद्धी होते. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे या सर्व वाईट शक्ती बाहेर गेल्यामुळे लक्ष्मी मातेचे आगमन होते. म्हणून थोडे गोमूत्र व चमचाभर हळद एकत्र करून हळदीचे लेपन करा. धूपदीप दाखवा, अक्षदा वाहा, फुले वाहा आणि उंबरठ्याची पूजा मनोभावे करा आणि लक्ष्मी मातेला घरात येण्यासाठी प्रार्थना करा. अक्षय तृतीया आहे. एकदा लक्ष्मीचे आगमन झाले तर घरातून लक्ष्मी कधीही जाणार नाही. स्त्रियांनी करावयाची जी अक्षय तृतीयेचे कामे आहेत त्यातील सहावं काम आहे ते म्हणजे प्रवेशद्वार स्वच्छ करा. तिथूनच सकारात्मक ऊर्जा प्रवेश करते. त्यामुळे तसा तो रोजच स्वच्छ ठेवावा. नंबर 7, मुख्य दरवाजावर आंब्याचे तोरण लावा. घरात सकारात्मक ऊर्जा आणते, मग नकारात्मक ऊर्जा बाहेर जाते. आंब्याचे तोरण पैशाशी संबंधित समस्या दूर करते. आंब्याचे तोरण लावल्याने घरात सुख, समृद्धी, शांती मिळते असा एक विश्वास आहे. याने घरातील नकारात्मक ऊर्जा जाऊन सकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि माता लक्ष्मीचे घरात आगमन होते. नंबर 8, मीठ व हळद टाकून फरशी पुसावी. घराची फरशी मीठ व हळद पाण्यात टाकून पुसावी, कारण हळद व मीठ या दोन वस्तू नकारात्मक ऊर्जा बाहेर काढण्याचे काम करतात. घरात एखादा कोपरा असा असतो की तो नकारात्मक ऊर्जेने भरलेला असतो आणि आपण म्हणत असतो मी सर्व काही करते, तरीही घरात कटकट, वादविवाद, भांडणे, मतभेद का आहेत? त्यासाठी हे कोपरे पुसून घेतल्याने या गोष्टींना सामोरे जावे लागणार नाही. यासाठी हळद आणि मीठ टाकून फरशी जरूर पुसावी. नंबर 9, देवपूजा करताना देवांना पंचामृताने स्नान घाला. देवपूजा केल्याने मन शांती लाभते, घर प्रसन्न आणि पवित्र राहते. तसेच घरातील लोक सुखी राहतात आणि सर्व मनोकामना पूर्ण होतात. नंबर 10, तुळशीची पूजा. तुळशीची पूजा करून खूप धूप दीप दाखवा, हळदी कुंकू व्हा, अक्षदा फुले व्हा. तुळस ही पवित्र वनस्पती आहे, लक्ष्मी स्वरूप मानले जाते. तुळशीची सकाळ संध्याकाळ पूजा करावी. रोज सकाळी जल अर्पण करावे, दिवा लावावा. नंबर 11, शेगडीची पूजा करावी. अक्षय तृतीयेचा दिवस हा 3.5 शुभ मुहूर्तातील एक मुहूर्त मानला जातो. या दिवशी सोने खरेदी इतकेच दान धर्मालाही महत्त्व असते. तसेच या दिवशी माता लक्ष्मीची व भगवान विष्णूंची पूजा केली जाते. आजच्या दिवशी चैत्रगौर म्हणून माहेरी आलेल्या अन्नपूर्णा देवीची सासरी पाठवणी केली जाते. तिच्या पूजेचाच एक भाग म्हणून स्वयंपाकघरात शेगडीची पूजा करावी असे सांगितले जाते. तर मित्रमैत्रिणींनो, हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.